आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Mumbai Nashik महामार्गावरील मुंडेगाव शिवारात असलेल्या Jindal पॉलिफिक्स फिल्म्स कंपनीच्या आवारात बुधवारी दिनांक 21 मे रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. सायंकाळपर्यंत म्हणजे 16 तासानंतर देखील ही आग आटोक्यात आलेली नव्हती. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली की अज्ञात व्यक्तीने आग लावली याबाबत कंपनीकडून शंका उपस्थित केली जात आहे. याबाबत तज्ज्ञांकडून तपास करण्यात येईल अशी माहिती कंपनी व्यवस्थापकाने दिली. कंपनीच्या 4 नंबर गेट मागील शेडमध्ये मोठ्या प्रमाणावर रॉ मटेरियल साठलेले होते. याच भागातून आगीची सुरुवात झाली असून पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केले. आकाशात धुरांचे लोट निर्माण झाले होते. आगीची घटनेची माहिती मिळताच इगतपुरी नगर परिषद, महिंद्रा अँड महिंद्रा आणि नाशिक कोपरगाव येथून अग्निशामक दलाच्या 10 ते 12 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करण्यात आले होते. सुदैवाने या दुर्घटनेत एक कामगार जखमी झाल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली असून दरम्यान 6 ते 7 रुग्णवाहिका कंपनीत गेल्याची माहिती स्थानिकांनी दिली. या भीषण आगीमुळे कंपनीच्या मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीची माहिती घेण्यासाठी गेलेल्या माध्यम प्रतिनिधींना कंपनीच्या प्रवेशद्वारावरच रोखण्यात आले होते. ही आग नेमक्या कोणत्या कारणामुळे लागली याचा तपास सुरू केला असून उपजिल्हाधिकारी प्रांत ओमकार पवार, तहसीलदार अभिजित बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी तळ ठोकून आहेत. ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले आहे. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.